रामकृष्ण हरी, वासुदेव हरी. मी स्वप्नील सुधाकर हुरपडे, मुक्काम पोस्ट अंजनगाव सुर्जी, हल्ली मुक्काम बुलढाणा. मी फार मोठा भक्त किंवा फार मोठा भागवत धर्माचा किंवा सनातन धर्माचा प्रवक्ता नाही किंवा खूप मोठा असा भक्त आहे असंही नाही, परंतु मी भागवत हा माझ्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि त्याच्यासाठी गेली अनेक वर्ष मी प्रसारित आहे. जिथे जिथे भागवत होते तिथे तिथे जर मला सेवेचा लाभ मिळत असेल तर तो मी घेतो आणि माझे आईवडिलांच्या मातृपितृ पूजन निमित्त सुद्धा मी बुलढाणा इथे गेली काही वर्ष भागवत कथा करतोय आणि भागवत कथा करत असताना, त्याचं आयोजन करत असताना मी ह्याचे भान नक्की ठेवतो की लोकांमध्ये मॅसेज हा गेला पाहिजे की आम्हाला वर्गणीची किंवा कोणाच्या दानाची किंवा काही खर्चाची आम्ही मागणी करत नाही. आम्ही मागणी काय करतो की तुम्ही फक्त त्या भागवत कथेचा आणि ह्या धार्मिक सनातन धर्माचा फक्त लाभ घेऊन तुम्ही मुख्य प्रवाहात जोडला जावा. परंतु इतक्या वर्षानंतर आज आम्हाला खूप वाईट अनुभव आला. आजपर्यंत मी असं ऐकलं होतं की परधार्मिक किंवा इतर जे लोक आहेत ते पंढरपूरच्या यात्रेत भागवत भागवताला मदत करतात आणि त्याच्यात धर्म आणि जात पात याचा कुठेही भेदभाव नाही. परंतु मित्रांनो, आज माझ्या भागवताचा दुसरा दिवस असताना मला इतके कटू अनुभव आले की ते शेअर करण्यासाठी आणि आपल्यातला जो परकीय भाव आला तो दाखवण्यासाठी मी आज हा यूट्यूब आपल्यासमोर सादर करतो आहे. आपल्याच लोकांनी आपल्याच भागवत धर्माला, भागवत कथेला, भागवत सप्ताहाला विरोध करणे हे कितपत योग्य आहे ते तुम्ही ठरवा. मित्रांनो, बारावीची परीक्षा आहे. प्रत्येक मुलाचे स्वप्न असते की बारावीची परीक्षा चांगल्यात चांगल्या अभ्यास करून द्यावा. तशीच आमचीही तिथी असते. वर्षभर आम्ही भागवत कथेचा लागणाऱ्या तारखा, त्याच्यासाठी लागणारा निधी आमच्या घरातून, आमच्या पायी पायीतून जमवून भागवत कथेचं आयोजन करतो. त्याच्यासाठी महाराजांना नेमणे, त्याची रूपरेषा मांडणे आणि चांगल्यात चांगल्या लोकांसमोर भागवत कथा कशी सादर करू ह्याचा गेली वर्षभर आम्ही करतो. परंतु आज आपल्या काही त्यांना भक्त म्हणू, त्यांना आपण काय म्हणू हे माझ्यापाशी शब्द नाही, परंतु चालू भागवतात त्यांनी येऊन काकड्याला तर ठीक आहे, परंतु हरिपाठाला सुद्धा तुमच्या बाया व्यर्थ बडबड कटकट उच्चारण करतात, अशा प्रकारचे शब्द चालू भागवताच्या पेंडॉलमध्ये येऊन बोलणं हे कितपत योग्य आहे? मित्रांनो, मला ह्याचं दुःख नाही की ते बाई मंडपात येऊन त्यांनी आपल्या धर्माला, सनातनाला शिव्या दिल्या, हिंदू समाजाला शिव्या दिल्या. नाव घेणार नाही, परंतु तिथे बसलेल्या कितीतरी लोकांच्या समोर हे वाक्य घडलेलं आहे. कित्येकांनी व्हिडिओ शूटिंग काढलेली आहे आणि कित्येक बाईंनी त्यांना अपोज केला की तुम्ही असं कसं बोलता. मित्र हो, आज जेव्हा हा प्रसंग घडत होता तेव्हा मला छत्रपती शिवाजी राज राजांची उणीव जाणवली. आज जेव्हा मी असा प्रसंग घडवला तर त्या गोविंद सिंगाची उणीव जाणवली, ज्यांनी आपले पुत्र बलिदान केले, ज्यांनी आपला मुलगा धर्मासाठी धर्माला दान दिला. मित्रांनो, आपला समाज कुठं चाललाय? लवकरच यावर स्पष्ट दुसरा व्हिडिओ लगेचच उद्या टाकतो. आणि माझी सर्वांना विनंती आहे की परीक्षेच्या नावाखाली, प्रदूषणाच्या नावाखाली आपल्याला आपले कार्यक्रम बंद पाडण्यात हे यशस्वी होत आहे. काही लोकांच्या मानसिक विकृतीमुळे, काही लोकांच्या जे अल्प ज्ञान आहे किंवा जे लोक भागवत कथेला किंवा भागवत धर्माला, वारकऱ्यांना हिनवतात किंवा त्यांच्या नजरेत वारकरी म्हणजे हा एक प्रकारचा बेरोजगार किंवा अडाणी किंवा ज्याला समाजात ज्ञान नाही असंच मानतात काही लोक. पूर्ण नाही, पूर्ण मी म्हणतही नाही, परंतु माझ्यावर जो आज प्रसंग झाला त्यातून हेच निष्कर्ष येते की अशा मानसिकतेला कुठंतरी आपण प्रतिकार केला पाहिजे. मला माहिती आहे की हा व्हिडिओ मी टाकताना मला अतोनात दुःख होत आहे, कारण मी सनातनाचा प्रेमी आहे. मला भागवत धर्माचा प्रचार करायचा आहे, भागवत धर्माला उच्च असे स्थान द्यायचे आहे. परंतु मित्रांनो, भागवतात येऊन काकडा करणाऱ्या, हरिपाठ करणाऱ्या किंवा संगीतमय भागवताला कर्कश गोंधळ किंवा त्याच्याही पेक्षा जाऊन गुरांचा भाजीपाला म्हणणाऱ्या, मटणाची, बोकड्याची आणि कसायाची भाषा वापरत महिलांच्या अंगावर येणे हे कितपत योग्य आहे तुम्हीच ठरवा. जय हरी. दाखव, कर अपलोड.